हा अशोक.
इथं आपले नाही का Sanjay Pawar म्हणून त्यांच्या घरी आलतो. ते आर्थिक मदत द्यायसाठी तुम्ही दिली ती 3 लाखाची.
बरं सोडा.
हा, त्यांना मी मदत द्यायला लागलो. त्यांना बोला, त्यांच्या घरच्यांना साहेब, नातेवाईक त्यांच्या.
हो सर.
हा, नमस्कार नमस्कार. कशामुळे झालं हो काय अचानक?
ते ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या याला मुंबईला गेले होते त्यावेळेस त्यांना
मोठं कर रे त्याला.
बर.
अस्वस्थ वाटू लागले. अस्वस्थ वाटल्यामुळे त्यांना ते काय दम निघाल्यानंतर बीडला आणलं. बीडला हॉस्पिटल ॲडमिट केलं. जवळजवळ बीडमध्ये 10 ते 15 दिवस ठेवलं. त्यानंतर पुण्यालाही नेलं.
बर.
पुण्यामध्ये गेल्यानंतर पुन्हा प्रकृती आणखी खालावली आणि 25 दिवस त्यांनी जी मृत्यूशी झुंज दिली, परंतु ते अपयशी ठरले आणि शेवटी 25 दिवसांनी त्यांनी
आपण आम्हाला तुम्ही कळवलं नाही, कुठं काय सांगितलं नाही तिथं अशोकला वगैरे. आम्हाला कुणाला सांगितलं तर आणखी लक्ष दिलं असतं ना. शेवटी आपलं नशीब म्हणा, पण तरी सुद्धा आपण प्रयत्नाची पराकाष्ठा केली असती त्याच्यासाठी, नाही का? आता गेलेला माणूस तरी परत येत नाही, त्याला काय करणार होता, प्रारब्ध.
हा, ते बरोबर आहे.
हा, काळजी घ्या सगळे लक्ष.
पण तरी साहेब, तुम्हाला एक विनंती आहे माझी की ज्याप्रमाणे इतर जे काही जे मराठा व्यक्ती होते जे शहीद झाले किंवा ज्यांचा प्राण गेलेला आहे त्यांना ज्याप्रमाणे शासनाची मदत मिळाली तसेही यांनाही शासनाची मदत मिळायला पाहिजे.
हा.
कारण की त्यांच्या पश्चात एक मुलगी एक मुलगा आहे आणि एक स्त्री पूर्ण घराचा गाडा चालू शकत नाही, म्हणून त्यांना शासनातर्फे त्यांना काहीतरी मदत मिळायला पाहिजे.
हा. बघा, शासनाची मदत मिळेल, आपण त्यासाठी प्रयत्न करू, आपण त्यासाठी प्रयत्न करू, सगळं होईल.
असे प्रयत्न आपण जर केले तर बरं होईल.
मुलगा मुलगी वय किती आहे आता त्यांचं?
20 वय हा मुलगा बस.
हा.
वय सांग.
वय सांग.
बोल.
नाव
20 वर्ष.
काय करतो तुम्हाला?
नाव सांग तुझं.
सेकंड इयरला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगला.
बर बर बर. आणि मुलगी?
मुलीचं आता 4 महिन्यापूर्वी लग्न झाले.
बर बर, म्हणजे काय अडचण नाही. तू नको चिंता करू, मी आहे तुझ्या पाठीशी. आलं लक्षात?
हो सर.
तुझ्या फिया बिया काय असेल ते मला सांगायचं, कॉलेजच्या वगैरे.
हो सर.
तुझं नुकसान होणार नाही, मी आहे तुझा काका इथं.
बरं.
कळलं का?
हो सर.
चिंता करायची नाही. आणि काय असेल तर माझ्यापर्यंत नाही पोचू शकला तर अशोक असतो तिथं, अशोकच्या कानावर घालायचं.
लग्नाचं देणं भागलं.
तुझा सगळा शिक्षणाचा खर्च नोकरी लागेपर्यंत मी करेन, चिंता करू नको.
हो सर.
आलं का लक्षात?
हो.
ठीक आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
आणि सगळे काय अडचण आली तर अशोकला लगेच कॉन्टॅक्ट करत चला, मी आहे पाठीशी.
हो सर, हो हो.
ठीक आहे साहेब.
ठीक आहे. ओके.
हो साहेब, ते देतो मग हा 3 लाखाचे.
ओके.
हो.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.